भीमा खोऱ्यातील सर्वच धरणांमध्ये गुरुवारी सकाळपर्यंत पावसाने जोरदार हजेरी लावली. भाटघर धरणाच्या पाणलोट क्षेत्रात 90 मिलीमीटर, घोड धरणात 80 तर खडकवासला धरणाच्या क्षेत्रात 62 मिलीमीटर पाऊस झाला. खडकवासला धरण हंगामात दुसऱ्यांदा 100% भरले. गुरुवारी सकाळपासून लहान मोठ्या 15 धरणांमधून नदीमध्ये पाणी सोडण्यास सुरुवात झाली. मुठा खोऱ्यातील 3 धरणे ऑगस्टमधील पावसामुळे 100% भरली होती. शेती आणि पिण्यासाठी पाणी सोडले गेल्याने खडकवासला धरण 43% खाली झाले होते. हे धरण दुसऱ्यांदा पूर्ण भरले. गुरुवारी सकाळी 8 पासून 5911 क्युसेस विसर्ग मुठा नदीमध्ये सोडला जात होता. पवना धरणातून 4039 तर वीर धरणातून नीरा नदीत 44,000 क्युसेस पाणी सोडले जात होते. 10,800 क्युसेस पाणी घोड धरणातून आणि उजनी धरणातून 39,500 क्युसेस पाणी सोडले जात होते. जून पासून आज अखेर झालेल्या पावसामुळे भीमा उपखोऱ्यात एकूण 210.52 अब्ज घनफूट म्हणजेच 98.44% पाणीसाठा असून विसापूर माणिकडोह वगळता बहुतेक सर्व धरणे 90 ते 100% भरली आहेत. मुळशी, पवना आणि मुठा धरणामधून विसर्ग सुरू झाल्याने उजनी धरणातून गुरुवारी सकाळपासून भीमा नदीत 35,000 क्युसेस पाणी सोडण्यास सुरुवात झाली. खडकवासला धरणातून नदीत पाणी सोडण्यास सुरुवात झाल्याने मुठेच्या चॅनल्स बाहेर पाणी आले.